मित्रांनो राम राम, आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचं कारण आहे मित्रांनो, आजपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आणि जुने लोक म्हणतात की नवरात्रात नऊ दिवस काळं पाणी दिलं म्हणजे उसाला खूप फायदा होत आहे त्याचा. आणि काय झालं तर आपले विचार चार पोते सहा पोते खताचे शिल्लक राहिले होते. मग निमता निमित्त म्हणलं पाणी बी होईल आणि खत बी देणं होईल. तर म्हणलं मग पाऊस बी जास्त झालेला आहे, पाव पाण्याची गरज नाही. पण तरी पण लोक म्हणतात जुने लोक की वापसा होतं आहे, हे ह्या पावसाने काय होतं आहे, रान असं आवळून येतं आहे, निब्बर निब्बर चिखल झाल्यासारखं होतं आहे आणि रान वापशावर येतं आहे. हे पाणी एकदा काळं पाणी फिरवलं की आणि काळ्या पाण्याचा मान आहे. तर काय केलं आहे बघा, दहा ओळी लावलेल्या आहेत, तर एकाड एक ओळ वळ सोडून ह्या इथंच काय केलं आहे, आजलीभर खत टाकला आहे. हे खत आहे मित्रांनो डी ए पी खत आहे. ह्या खताचा आपल्याला अनुभव, हे पाण्यामध्ये आपल्या लावलेल्या दांडामध्ये विरघळतं आहे. डी ए पी दहा सव्वीस सव्वीस आणि युरियाचा आपण अनुभव घेतलेला आहे. आता इथं आदलीभर टाकला आहे. ही वळ रिकामी पाहू शकता तुम्ही, या नळ्याने पाणी काढून दिलेलं आहे. या नळ्याचा बी व्हिडिओ टाकतो एक तुम्हाला बनवून बघण्यासाठी. हे बघा, हे बघा इथं आदलीभर टाकला आहे. ह्या अशा सऱ्यात हे असं पाचट आहे आणि हे असा ऊस आहे. हे बघा ही सोडून दिली. हे बघा ही ह्याच्यात आजलीभर टाकला आहे, ही सोडून दिली. आणि तुम्हाला दाखवण्यासाठी हे बघा या आदली भरून ठेवली. या कॅन्डामध्ये अडीच पायल्या खत आणला होता. दहा ओळीला पाच सोडून द्यायच्यात आणि पाच लावायच्यात. तर पाच ओळीला पाच आदल्या ह्याच्यात मापून आणल्या होत्या. ही तुम्हाला दाखवण्यासाठी आदली भरून ठेवली. ह्या बघा हे असा टाकून द्यायचा. मग हे खत ऑटोमॅटिक या खताचं पाणी होऊन शेवटपर्यंत वाहून जात आहे. आता तुम्ही म्हणता लाईट गेली तर तर मित्रांनो लाईट जात नाही. आपल्यापाशी तीन एच पीचा सौर पंप आहे. जेव्हा ऊन कमी होईन चारच्या नंतर पाचच्या नंतर तेव्हाच पाणी कमी होणार, नाही तर मग पाणी बंद पडत नाही, काय नाही, पाणी खंडत नाही. बारीक धार चालन पण पाणी चालणारच. आता तुम्ही म्हणता मग शेवटला कसं जाईन, तर त्याचं बी कारण आहे मित्रांनो, कडीला गेल्याच्या नंतर पाण्यामध्ये जाऊन आपण उभा राहतोत का, तर उभा राहिल्याच्या नंतर हातापायाला चुनचुन होतं आहे, नाही तर खाज होतं आहे. नाही तर खाली असं दोन पाया बसून बारीक निरीक्षण केलं का असं तेलकट तेलकट पदार्थ त्याच्यावर दिसतंय पाण्यावर, मग म्हणायचं आपण खत पोहोचायला आहे. तर ही पद्धत नवीन सुरू करण्याचं कारण मित्रांनो आपण काय केलं तर साडीच्या धुडक्यामध्ये गटुडे बांधून ह्या ह्या नळ्यात का ह्याच्या खाली ठेवते, तर ते सक्सेस झालं. मग त्याच्यानंतर पुढं जाऊन काय केलं, बिसलरी असते ना आपली पाण्याची, तिला होल केले गरम दाबन तापून, जेवढे होल करता येईल तेवढी चाळणी केली. मग ती खतानं बिसलरी भरून ती बी ह्या नळ्याखाली ठेवायची इथं, मग ते बी सक्सेस झालं. तर त्याच्या पुढं जाऊन पुन्हा अपडेट केलं आहे. काय केलं आहे की डायरेक्ट खत ह्याच्यामध्ये टाकलं आहे दांडामध्ये आतलीभर. हे खत आहे का हे वाळूसारखं जड असतं आहे, ह्याच्यातला एक दाणा बी मित्रांनो असा वाहून जात नाही पुढं, हे जागेवरच राहणार, ह्याचं पाणी होणार. तर इथं इथं बघू शकता तुम्ही, हे बघा हे दुधासारखं पाणी व्हायलं. मग हे पाणी पाणी जातं आहे तिकडं वाहून, त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. हे बघा इथं झालं आहे पाणी, हे बघा हे पाणी पुढं पुढं. तर ह्या वर्षी या दोन हजार चोवीसमध्ये अख्खा खत आपण मित्रांनो असाच दिला आहे ऊसाला. ऊस बी तुम्ही पाहू शकता. तर हे बघा हे इथं पाणी झाले, हे बघा इथं बी पाणी झाले. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईबर करा. भेटू अशी नवीन माहिती घेऊन काहीतरी, तोपर्यंत धन्यवाद.